Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyling working vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर छान अशी आमची सुरुवात झाली. सकाळी ना इतकी धावपळ होती ना, सकाळी व्हिडिओ घ्यायचा राहूनच गेला आणि राजला पण स्कूलला वगैरे जायला उशीर होत होता, त्यामुळे ना मला व्हिडिओज घ्यायचं राहून गेलं. तर आता दुपारची वेळ आहे, दुपारवेळी बाहेरून आलेला आहोत, इतकं ऊन तर लागत आहे ना खूप सारं. तर इथं आता थंड पाण्याने हात पाय धुतलं मी आणि राजने, खूप छान वाटत होतं दुपारच्या वेळी. जितकं थंड पाणी प्यायला आणि जितकं हातापायाला लावायला किंवा फ्रेश व्हायला वगैरे असतं ना, तितकंच फ्रेश वाटत असतं. तर छान असं फ्रेश झालं होतं आणि आम्ही आता बसलो.
झालं आणि राजचा छान असा अभ्यास घेतलेला आहे. राजने छान अभ्यास केलेला होता आणि स्कूलमधून पण छान असा अभ्यास करून आणलेला होता. सगळा अभ्यास मी राजचा चेक केलेला आहे आज, है ना राज?
हो.
तर आता राजला आणि मला काय खायचंय? काय खायचंय? तर फ्रूट खायचं आहे. इव्हनिंगचं टायमिंग झालं आहे. आम्ही चहा वगैरे घेत नाही किंवा दूध वगैरे त्याची जास्त सवय नाही आहे. कधीतरी चहा किंवा दूध असं घेत असतो, पण इव्हनिंग म्हटल्यापेक्षा थोडंसं गरमच आहे आणखीन पण ऊन वगैरे आहेच बाहेर. तर ऊन वगैरे आहेच बाहेर. तर आम्हाला काय खायचं आहे?
अननस.
अ अ
अननस.
अननस. आ आ आई.
आई.
ई ई
लिंबूच.
ई लिंबू. ई ई इमारत.
इ इ इमारत.
आ आ आई.
आ आ आई.
ह्याचं काय?
हे
अ अ
अ अ नसाच.
अ अ
अ अ अननसाच.
अ अ अननसाचं. तर आम्हाला आता खायचं आहे अननस. तर मला हे काढते वेळेस ना याचे काटे वगैरे खूप टोचत असतात. खायला तर मला खूप आवडतं, पण जेव्हा काटे वगैरे काढत असते ना, पण काटे वगैरे टोचतात ना, तेव्हा खूप हे होतं. खायला तर खूप आवडते. तर बघूयात आता मी अगोदर हे वरच्या साईडचं काढून घेते इथे आणि मग खालचं वगैरे काढून घेऊन नंतर त्याला व्यवस्थित कट करून घेते आणि मग खाऊयात. तर मला मीठ वगैरे लावून अननस खूप आवडतं. राजला मीठ वगैरे लावलेलं नाही आवडत, तो तसंच खात असतो. तर मला तर अननस खूप आवडतं. तुम्हाला आवडतं का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला मीठ आणि त्याच्यासोबत मला तिखट किंवा मसाला कुठला थोडासा ॲड करून टाकून वरती टाकून ना असं त्याच्या राऊंडमध्ये फोडी कट करून, फोडी असं कट करून तिखट किंवा मीठ लावून खायला खूप आवडतं किंवा नॉर्मल मीठ लावून वगैरे पण. तर तुम्हाला कसं खायला आवडतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. राज, तुला खायला कसं आवडतंय? काहीच नाही लावता है ना? राजला काहीच नाही लावू वाटत त्याला. तर कट करून घेते मी, थोडंसं हातात पकडले होते तर बघू शकतो ते काटे वगैरे टोचल्यासारखं होतं.
बापू
तर कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है असं म्हणतच असतात. कुठल्याही कष्ट कष्ट केल्याशिवाय कुठल्याही गोष्टीला फळ वगैरे भेटतच नसतं. तर आता ते खायचं आहे म्हटलं थोडेफार तर कष्ट करावेच लागणार आहेत, म्हणजे त्याला आपल्याला कट वगैरे करून घ्यावंच लागणार आहे आता. तर कट करून घेऊयात, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
तर आता इथे मोबाईल पकडायला राज वगैरे नव्हता, राज तिकडे खेळत होता, म्हणून मी मोबाईल समोरच्या साईडला ठेवून दिला आणि बाजूने कट करताना वगैरे काही व्हिडिओ मी घेतलेला नाही आहे, पण मी अगोदर सर्व कट करून घेतलं. त्याच्या अशा आडव्या आडव्यांना कट मारून घेतलेले आहेत आणि पूर्ण इथे बघू शकतो मसाला डब्बाच मी इथे घेऊन बसलेली आहे. त्याच्यावरती ना थोडंसं मी मीठ लावलेलं आहे आणि नंतर गरम मसाला किंवा काळा तिखट लावू शकतो. मला काळा तिखटच लावलेलं मी, मला ते पण म्हणजे ना स्वीटपेक्षा मला तिखट जास्त आवडतं, त्याच्यामुळे मी झणझणीत थोडंसं बनवलं ते, म्हणजे काळा तिखट लावलं, त्याला मीठ लावलं आणि वरतून ना परत गरम मसाला पण थोडासा लावलेला. राज, असं आवडतं तुला?
हं? नाही.
तिखट लागतं?
हा.
मम्माला तिखट खूप आवडतं ना?
हो.
राजला नाही आवडत, पण मम्माला खूप तिखट आवडतं. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण एकदा खावा, नक्की ट्राय करा. साधंवालं तसं पण खाल्लं ना तरी छान लागतं, पण हे जरा जास्त ना गोड आंबट तिखट हे एक वेगळीच चव लागते, त्याच्यामुळे मला ना पहिल्यापासून अशीच खायची सवय लागली. तर खूप मस्त अशी टेस्ट होती. राजने तर तसंच खाल्लेलं आणि मी असं एन्जॉय केलेलं हे. तर ते सगळं खाऊन झालं, त्यानंतर द्यायचं होतं राजला जेवण वगैरे. राजला जेवण वगैरे दिलं आणि नंतर हे दुपारची मी भांड्या वगैरे आवरून घेतली आणि मला आज आणली होती मेथी, ते नीट करून घ्यायची होती. तर असा होता आजचा व्लॉग. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्त काही गप्पा गोष्टी मी राजसोबत केलेल्या नाही आहेत या व्हिडिओमध्ये. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.